गोंदियातील Itiadoh धरण हे भरलेलं आहे. या ठिकाणी पुजारी टोला कालीसरार धरणही भरलंय. दोन्ही धरणांमधून आता पाण्याचा विसर्ग केला जातोय. गोंदियामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे, त्यामुळे धरण क्षेत्रामध्ये पाणी साठा वाढलेला आहे, पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे आणि त्यामुळे आता पाण्याचा विसर्ग या दोन्ही धरणांमधून मोठ्या प्रमाणात केला जातोय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी, पाहुयात.
जिल्ह्यात रात्रीपासूनच पावसाची रिपरिप ती सुरू झाली असून सकाळी सुद्धा ही रिपरिप कायम आहे. अनेक भागामध्ये जोरदार पावसाच्या सरी बसायला बरसायला सुरुवात झाली आहे आणि सध्या Gondia जिल्ह्यातील धरण साठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्या असल्यामुळे Gondia जिल्ह्यातील धरण साठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे आणि अनेक ठिकाणी नदी नाले हे तुडुंब भरून वाहत असल्यामुळे नागरिकांना नदी नाले ओलांडताना काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाद्वारा करण्यात आलं आहे. राकेश रामटेके, Jai Maharashtra News, Gondia.